श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक पंधरा. मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलते सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ आपल्याला सांगतात की ही मृत्यूभूमी, ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू येणारच, पण हे जीवन जगत असताना तो जे जे काही वैभव, सत्ता, संपत्ती, पैसा, अडका, दाग दागिने, सोना नाना, जमीन जुमला, स्थावर जंगम वगैरे जेवढं तेवढं जो काही कमवतो, शेवटी ते त्याला इथं सोडून एक दिवस त्याला मृत्यूबंधी, मृत्यूलोकी त्याला जावंच लागतं. आणि हे सर्व जेवढे केवढे आतापर्यंत होऊन गेलेले आहेत त्यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की वेळ अशी येते माणसावरती की सर्व काही माणसाला इथं सोडून जावं लागतं. बरोबर काही येत नाही, बरोबर जे जातं ना ते माणसाचं पुण्य त्याच्यासोबत जातं. आणि म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे की अरे कुठल्या तरी पूर्व पुण्य पुण्याईनं तू या जन्मा जगात जन्माला आलेला आहे. म्हणून आपल्याला हे सर्व करत असताना म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो कालावधी असतो त्याला जीवन हे नाव दिलेलं आहे. आणि या जीवनामध्ये आपल्याला सत्कर्म करायचे, चांगले कर्म करायचे, ईश्वराचं नामस्मरण करायचंय, जास्तीत जास्त वेळ त्या ईश्वराचं नामस्मरण करून त्याच्यासोबत आपल्याला कृ-, कृतज्ञतेत राहायचं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं नाहीये की सर्व कामधामं तुम्ही सोडून द्या आणि फक्त तुम्ही रामनामाचा जप करा, हे नाही मान्य. समर्थांना सुद्धा हे मान्य नाहीये. समर्थांनी सुद्धा आपल्याला पुरुषार्थ करायचा शिकवलेला आहे. समर्थांनी किती मोठा पुरुषार्थ केला, काय पुरुषार्थ होता समर्थांचा. समर्थांच्या जेव्हा चरित्राचा आम्ही अभ्यास करतो तेव्हा एक एक प्रसंग जेव्हा आमच्या डोळ्यासमोर येतात ना, किती हाल अपेष्टा समर्थांना सहन कराव्या लागल्या, पण तरीही त्याच्यातून त्यांनी त्यांचा स्वधर्म साधला. ते त्या रामाशी एकरूप झाले, ते मारुती रायाशी ते एकरूप झाले. कधीही समर्थांच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग आला नाहीये. बस एवढं मोठं ज्ञान समर्थांनी आपल्याला दिलेले की जे ज्ञान जगता जगताच आम्हाला ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचंय. आज मनाचे श्लोक असो अथवा दासबोधाचा ग्रंथ असो, क्षमा असावी, मी अजून काही दासबोधाचा अभ्यास सुरू केलेला नाहीये, पण समर्थांबद्दल मला त्यांचं जेव्हा मी चरित्र वाचतो ना तेव्हा एक विशेष अशी गोडी या समर्थांच्या अभ्यासाबद्दल माणसाला लागून जाते हो. हे छोटासा आहे म्हणे ग्रंथ मनाचे श्लोक, अत्यंत छोटासा असा हा ग्रंथ आहे, पण या ग्रंथाचा जेव्हा आम्ही अभ्यास करायला जातो ना, एक एक श्लोक आमच्या जीवनाला व्यापून टाकतो.
काय मोठं तत्वज्ञान कधी केलं असेल समर्थांनी याचा अभ्यास हो? एवढं सगळं करूनही समर्थ परिपूर्ण राहिले आणि शेवटी जगामध्ये हे शिल्लक राहतं, बाकी काही येत नाही माणसाच्या सोबत. ना जमीन जुमला पैसा अडका काही काही. म्हणून जीव जे म्हणतो ना की मी केलं मी केलं, हे माझं ते माझं ते माझं ते माझं, काय नेणार आहे बरोबर? काही नेत नाही, सर्व इथलं इथंच राहतं. आणि म्हणून जे काही करायचं जास्तीत जास्त सत्कर्म करायचे आणि त्याचप्रमाणे ईश्वराचं नामस्मरण करून जास्तीत जास्त वेळ त्या ईश्वराच्या सानिध्यात घालवायचा. त्याच्या कृपेची कृतज्ञता सतत मात्र अंतःकरणात असू द्यायची की रामराया तुझ्या कृपेने मिळालं बरं, बास असंच मला तू मिळू दे आणि त्याच्यातून माझी वृत्ती ही समाधानी राहू दे. हे समाधान शेवटी शेवटी हे समाधान हा आनंद माझ्या चेहऱ्यावरती दिसू दे आणि हेच पुण्य माझ्या पाठीशी राहू दे. बस एवढं सगळं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जे काही बरोबर असेल ते माझं, जे काही बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूंचं व जे काही चूक असेल ते माझ्या अभ्यासात लिहिलं म्हणा. जय जय रघुवीर समर्थ.